परभणी शहरात मंगळवारी सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या संविधान प्रतिकृतीचा एका व्यक्तीने अवमान केला. सदर घटनेचे पडसाद सर्वत्र पसरले असून अर्धापूर येथील बौद्ध समाज बांधव व संविधान प्रेमी नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत शहरातील मुख्य रस्त्याने मोर्चा काढला. संबंधित व्यक्तीवर कठोर कारवाई करत देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार शिवाजी जोगदंड अर्धापूर यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिले. यावेळी उमाकांत सरोदे, विनय मोरे, सुभाष लोणे, महेंद्र सरोदे, दीपक मगर, गुणवंत सरोदे, गौरव सरोदे, सिद्धार्थ लोखंडे, शरद सरोदे, गणेश सरोदे, भीमराव सरोदे, राजाराम सरोदे, विशाल नरवाडे, ॲडव्होकेट लोणे आदीसह अनेकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या होत्या. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
समाजातर्फे व संविधान प्रेमी लोकांविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञाबोधविहारामध्ये जमलो आणि महामानवाला अभिवादन करून हे आता आम्ही जे इथं पैदल चालून जे तहसील व पोलीस प्रशासनाचे निवेदन देत आहोत, त्याच्या मागला एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचं संविधान जे देशाला अर्पण केले, त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात गाजत आहे. त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा, त्याच्यावर मोका अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा कृत्य होऊ नये.
प्रत फोडली व तिथं संविधानाचा अपमान करून पूर्ण देशभर, महाराष्ट्रभर याचा उद्रेक निर्माण झाला. त्या संदर्भात अर्धापूर येथे सर्व धर्मीय सर्व पक्षांच्या वतीनं आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये जो आरोपी आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अशा लोकांवर फाशीचे गुन्हे दाखल होऊन यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे, जेणेकरून या घटना वारंवार घडता कामा नये. आणि जर या आरोपीला जर कठोर शिक्षा नाही झालीच तर अर्धापूर सर्वधर्मीय व जयभीमवाल्याच्या वतीनं आव्हान देतो की जर त्याला फाशी शिक्षा न दिल्यास पुन्हा एक तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येईल.